अजित पवारांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या पहिल्या उमेदवाराची अधिकृत घोषणा केली आहे. रायगडमधनं sunil tatkare यांचं नाव अजितदादांनी घोषित केलंय. महत्वाचं म्हणजे अजित पवारांनी आजवर बारामतीतून कोण निवडणूक लढणार याची अधिकृत घोषणा केलेली नाहीये. अर्थात इथला उमेदवार फायनल असला तरी अजित पवारांनी मात्र आतापर्यंत तशी अधिकृत घोषणा केलेली नाहीये, जशी त्यांनी रायगडच्या जागेबाबत केली. आणि त्यामुळेच अजित पवारांचा रायगडच्या जागेबाबतीतला कॉन्फिडन्स दिसून येतोय. पण हा कॉन्फिडन्स एकट्या अजित पवारांना आहे का? तर नाही. उद्धव ठाकरेंचं सहानुभूतीचं राजकारण, शेकापची विरोधात गेलेली भूमिका, शिंदे गटाच्या आमदारांचा अंतर्गत विरोध अशी अनेक कारणं असताना देखील रायगडची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेससाठी सर्वात सेफ जागा समजली जाते. पण नेमकं कसं आणि का, समजून घेऊया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. रायगडची जागा सेफ समजण्याचं पहिलं कारण म्हणजे मतदारसंघाचा भावनिक राजकारणाला न जुमानण्याचा आजवरचा इतिहास. इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर देशभरात त्यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट निर्माण झाली होती. या लाटेमध्ये महाराष्ट्रातले सगळेच विरोधक वाहून गेले होते. शरद पवारांच्या समाजवादी काँग्रेसचे फक्त दोन खासदार म्हणजे स्वतः शरद पवार बारामतीतनं तर साहेबराव डोणगावकर हे विजयी झाले होते. या पलीकडे अजून दोन व्यक्ती राजीव गांधींच्या सहानुभूतीच्या लाटेमध्ये विजयी झाल्या होत्या. यातले एक होते जनता पार्टीचे मधु दंडवते आणि दुसरे होते तत्कालीन कुलाब्यातनं निवडून आलेले दिबा पाटील. आता हा इतिहास रायगडच्या लोकसभेसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. कारण काय, तर देशात असणारं वातावरण रायगड लोकसभेत असेलच असं म्हणता येत नाही. दोन हजार चौदा मध्ये सुद्धा मोदी लाटेत सुनील तटकरेंचा फक्त दोन हजार एकशे दहा मतांच्या फरकाने पराभव झाला होता. तर एकोणीस मध्ये मोदींची लाट कायम असताना सुद्धा तटकरे एकतीस हजार मतांनी जिंकले होते. अर्थात मुंबईसह आजूबाजूच्या परिसरात यावेळी ठाकरेंची सहानुभूती वर्कआउट होईल अशा चर्चा आहे. मात्र रायगड हा एकमेव असा लोकसभेचा मतदारसंघ आहे ज्याचा इतिहास राज्यातल्या किंवा देशातल्या सहानुभूतीच्या वातावरणावर किंवा कोणत्याही लाटेवर न ठरता इथल्या स्थानिक राजकारणावर ठरतो. थोडक्यात स्थानिक राजकारणाचे मुद्दे आणि इथली समीकरणं रायगडचा निकाल ठरवण्यासाठी महत्त्वाचे ठरतात आणि हाच मुद्दा तटकरेंच्या पथ्यावरती पडताना आपल्याला दिसू शकतो. रायगडची जागा सेफ समजण्याचं दुसरं कारण आहे ते म्हणजे इथलं तटकरेंच्या बाजूने असणारं संख्याबळ. दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा पार पडल्या तेव्हा रायगड लोकसभेत येणाऱ्या पेण विधानसभेचे आमदार होते शेकापचे धैर्यशील पाटील, अलिबागचे आमदार होते शेकापचे पंडित शेठ पाटील, श्रीवर्धनचे आमदार होते राष्ट्रवादीचे अवधूत तटकरे, महाडचे आमदार होते सेनेचे भरत शेठ गोगावले, दापोलीचे आमदार होते राष्ट्रवादीचे संजय कदम आणि गुहागरचे आमदार होते राष्ट्रवादीचे भास्कर जाधव. या सहा मतदारसंघांपैकी तीन विधानसभा राष्ट्रवादीकडं, दोन शेकापकडं आणि एक शिवसेनेकडं असं चित्र मागच्या काळात होतं.
यावेळी तटकरेंच्या बाजूने पाच स्टँडिंग आमदारांचं बळ होतं तर विरोधात एकच स्टँडिंग आमदार होते. साहजिकच या संख्याबळाचा फायदा हा तटकरेंना मिळाला होता, कारण शेकापनं सुद्धा त्यांनाच या मतदारसंघात मदत केली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला मात्र यातली बरीच समीकरणं बदललेली आहेत. मात्र या बदललेल्या समीकरणांचा फायदा सुद्धा सुनील तटकरेंनाच होऊ शकतो. सध्या पेणमधनं भाजपचे रविशेठ पाटील, अलिबागमधनं सेनेचे महेंद्र दळवी, श्रीवर्धनमधनं राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे, महाडमधनं सेनेचे भरतशेठ गोगावले, दापोलीतनं सेनेचे योगेश सावंत तर गुहागरमधनं ठाकरे गटाचे भास्कर जाधव हे आमदार आहेत. थोडक्यात कागदावरती आमदारांची गोळाबेरीज करायची झाली तर पाच आमदारांचं बळ तटकरेंच्या बाजूने, तर एकमेव भास्कर जाधवांचं बळ तटकरेंच्या विरोधात राहू शकतं. यामध्ये पेणमधनं विरोधात असलेले धैर्यशील पाटील हे सध्या भाजपमध्ये आहेत. ही गोळाबेरीज सुद्धा तटकरेंच्या सध्या पथ्यावर पडणारी दिसते. आता ही गोळाबेरीज करत असताना राहतो एक मुद्दा, तो म्हणजे शिंदे गटाच्या आमदारांनी किंवा भाजपने तटकरेंचं काम करण्याबाबत असणारं मतांतर. तर आगामी विधानसभेच्या निवडणुकीमुळे तसंच सुनील तटकरे राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष असल्यानं हे आमदार कितीही मतमतांतर असले तरी तटकरेंचं काम करताना आपल्याला दिसून येऊ शकतात. ज्याप्रमाणे गेल्या सहा दिवसात फडणवीसांनी माढा, सातारा, नगर, बारामती इथला विरोध हा संपुष्टात आणलाय, त्याचप्रमाणे सुनील तटकरेंसाठी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचं हायकमांड कामाला लागू शकतं. आता रायगडची जागा सेफ असण्याचं तिसरं कारण सांगता येतं ते म्हणजे जातीची असणारी समीकरणं. रायगड लोकसभेत जातीची समीकरणं अत्यंत महत्वाची आहेत. सुमारे दोन ते तीन लाखांच्या घरात कुणबी समाजाचं मतदान आहे आणि ही मतं जातीनं कुणबी असणाऱ्या अनंत गीतेंना अनुकूल ठरतात असा आजवरचा इतिहास आहे. मात्र प्राथमिक आयडेंटिटी कुणबी असणारा हा समाज आता ओबीसी प्रवर्गाच्या आयडेंटिटीकडे शिफ्ट झाल्याचं दिसतं. त्याचं प्रमुख कारण म्हणजे जरांगे पाटलांनी ओबीसी प्रवर्गातनं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी केलेलं आंदोलन. जरांगे पाटलांच्या भूमिकेवरून शिवसेनेच्या ठाकरे गटानं विशेषतः उद्धव ठाकरेंनी विशेष असे प्रयत्न केले नाहीत. शिवाय कुणबी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून अनंत गीतेंनी सुद्धा विशेष अशी मागणी केल्याचं दिसत नाही. याचा सुप्त राग कुठेतरी कुणबी समाजात आहे. दुसरीकडे भुजबळांसारख्या नेत्यांमुळे ओबीसी प्रवर्गाला धक्का लावता आलेला नाहीये असा मतप्रवाह लोकांमध्ये तयार झाल्यानं पारंपरिक कुणबी समाजाची मतं आरक्षणाच्या आंदोलनाच्या फॅक्टरवर मूळ ओबीसी आयडेंटिटीतनं अजित पवार गटाकडे, भाजपकडे शिफ्ट होण्याची शक्यता अधिक असल्याचं वर्तवण्यात येते. अशातच सुनील तटकरे हे जातीने गवळी समाजाचे असल्यानं नॉन मराठा ओबीसी राजकारणाची लाईन सुद्धा त्यांना पूरक ठरताना दिसून येते. मात्र याच वेळी शिंदे गटाच्या जोरावर मराठा मतदार देखील त्यांच्यापासून दुरावेल असं म्हणता येत नाही. तटकरेंचा इतिहास सांगायचा तर मुंबईमध्ये कुणबी भवनसह इतर छोट्या मोठ्या जात समूहांसाठी भवन बांधून या समूहात त्यांनी ऍक्सेप्टन्स मिळवलाय. अर्थात ही गोष्ट सुद्धा सुनील तटकरे यांच्या पथ्यावर पडणारी दिसू शकते. रायगडची जागा सेफ असण्याचं चौथं कारण म्हणजे मुस्लिम दलित मतदारांची असणारी संख्या.
रायगड लोकसभेत सुमारे एक लाख बेचाळीस हजार मुस्लिम मतदार आहेत. अनुसूचित जातीचं मतदान अडुसष्ट हजार आहे, तर अनुसूचित जमातीचं मतदान सुमारे एक लाख एकाहत्तर हजार आहे. यामध्ये दलित मतदारांसह मुस्लिम मतदारांची भूमिका निर्णायक ठरते. ठाकरे गटाची भूमिका बदलल्यामुळं हे मतदान आणि मुस्लिम दलित मतं हे ठाकरेंकडे शिफ्ट होतील असं बोललं जातं. मात्र रायगडच्या बाबतीत हे गणित जमू शकत नाही आणि त्याचं महत्वाचं कारण ते म्हणजे अनंत गीतेंची असणारी भूमिका. खरं तर अनंत गीते हे कडवट हिंदुत्ववादी नेते. मागच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी बॅरिस्टर ए आर अंतुलेंची संभावना हिरवा साप म्हणून केली होती. स्थानिक राजकारणात अनंत गीतेंचं राजकारण हे मुस्लिमांच्या विरोधात राहिल्याचा आजवरचा इतिहास आहे. जसा हा इतिहास मुस्लिम विरोधी मतांचा आहे तसाच तो दलित विरोधी मतांचा देखील आहे. तटकरेंचं ग्राउंडवरचं राजकारण या मतांच्या बाजूने जाणारं, तर गीतेंचं राजकारण बरोबर या मतांच्या विरोधातलं असल्याचं दिसून येतं. साहजिकच गीतेंच्या इतिहासामुळेच ठाकरेंना रायगड पट्ट्यातल्या मुस्लिम मतदारांना कनेक्ट करून घेणं अशक्य असल्याचं चित्र सध्या रायगडमध्ये दिसून येतं. आता रायगडची जागा सेफ असण्याचं पाचवं आणि शेवटचं कारण सांगता येतं ते म्हणजे शेकापचं गेल्या पाच वर्षांमध्ये भाजपमय होणं. रायगड लोकसभेतील अलिबाग आणि पेण या दोन विधानसभा मतदारसंघात शेकापचं महत्व दिसतं. मात्र गेल्या काही वर्षात शेकापचा मूळ मतदारच शेकापपासून दुरावताना दिसून येतोय आणि त्याचं कारण सांगण्यात येतं ते म्हणजे वाढतं औद्योगिकीकरण आणि शहरीकरण. रायगडच्या उत्तर भागात शेकापचा प्रभाव होता, पण शेकापच्या मतदारांचे प्रश्नच वाढत्या शहरीकरणात बदलल्याने आणि त्यांचा योग्य अंदाज शेकापच्या पक्ष नेतृत्वाला न सापडल्याचा परिणाम म्हणजे शेकापचं भाजपमय होणं असं म्हटलं जातं. रायगडचे माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि प्रशांत ठाकूर यांनी शेकापमधून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर शेकापला उतरती कळा लागली असं बोललं जातं. पेणचे माजी आमदार धैर्यशील पाटील, अलिबागचे दिलीप भोईर अशा नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर उरण तालुक्याचे शेकापचे वीस वर्षांपेक्षा अधिक काळ सरचिटणीस राहिलेले मनोज भगत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मागच्या काही काळामध्ये शेकापमधून बाहेर पडलेल्या नेत्यांची नावं सांगायची तर रविशेठ पाटील, माजी खासदार रामशेठ ठाकूर, प्रशांत ठाकूर ती अशी निघतात. अर्थात तो बेस न राहिल्यानं शेकापची हीच स्पेस भाजप घेत असल्याचं दिसतं आणि ज्याचा फायदा निवडणुकीमध्ये सुनील तटकरेंना होताना दिसतो. म्हणजे काय तर शेकाप सोबत नसण्याचा म्हणावा असा फटका यावेळी सुनील तटकरेंना बसणार नाही असं म्हणता येतं. थोडक्यात जातीची समीकरणं, कागदावर असणारं आमदारांचं संख्याबळ आणि मूल्य, ठाकरेंची सहानुभूती वर्कआउट न होण्याची शक्यता आणि शेकापचं भाजपमय होणं यांसारखे फॅक्टर सुनील तटकरेंच्या पथ्यावर पडत असल्यानेच रायगडची जागा अजित पवारांसाठी सेफ आहे असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, रायगडमधून यंदाचा खासदार नेमका कोणाचा होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि यांसारख्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.